आदिवासी कवचयुक्त आरक्षणावर घाला. पुसदमध्ये 30 सप्टेंबरला भव्य उलगुलान मोर्चा. पुसद प्रतिनिधी. आदिवासींना अनुसूचित जमातीचे आरक्षण हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधानिक कवच कुंडल आहे. मात्र राज्य शासनाने या कवच कुंडलाला तडा देण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यात बरीच भर म्हणून इतर जातीची घुसखोरी ह्या आदिवासी समाजावर अन्यायकारकच भूमिका होईल, अशी तीव्र भूमिका आदिवासी समाजाने घेतली असल्याने त्याचा तीव्र बिमोड करण्यासाठी सदर आदिवासी आरक्षण उलगुलान मोर्चाचे आयोजन केले असल्याची माहिती पत्रकार परिषदेतून आयोजकांच्या वतीने करण्यात आली. आदिवासींच्या नोकऱ्यांमधील जागा गैर आदिवासींनी बळकावले असून सुप्रीम कोर्टाने घुसखोरांना बाहेर काढण्याचा आदेश दिल्यानंतरही राज्य शासनाने त्याची अंमलबजावणी न करता उलट अन्यायच केलाय. त्यामुळे आदिवासी समाजाचे राजकीय प्रतिनिधित्व, सामाजिक आणि शैक्षणिक प्रगती मोठ्या प्रमाणात खुंटली आहे. आदिवासी मंत्र्यांचा निषेध. दरम्यान राज्याचे आदिवासी विकास मंत्री व पुसदचे रहिवासी इंद्रनील नाईक यांनी बंजारा समाजाला आदिवासींमध्ये समाविष्ट करावे, अन्यथा राजीनामा देईन असे विधान केल्याने आदिवासी समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. एक आदिवासी मंत्री असूनही आपल्या संविधानिक जबाबदाऱ्या सोडून इतर समाजांच्या घुसखोरीला पाठिंबा देत आहेत आणि त्यासाठी राजीनाम्याची धमकी देत आहेत, असा आरोप आदिवासी समाजाने इंद्रनील नाईक यांच्या भूमिकेचा जाहीर निषेध नोंदवला. मोर्चाला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद. आदिवासी आरक्षण जाण्याच्या भीतीने गावखेड्यातील वड्यावस्तींमधील लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वजण या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी सज्ज झाले आहेत. आयोजकांच्या मते अर्धा लाखाहून अधिक मोर्चेकरांचा सहभाग अपेक्षित आहे. संविधानावरील हा हल्ला असल्याने संविधानप्रेमींची साथही मोठ्या प्रमाणात लाभणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. यावेळी आदिवासी समाजाचे तडफदार आदिवासी युवा नेते सतीशदादा पेंदा, संभाजी सरकुंडे, माजी आयुक्त आमदार भीमराव केराम, आमदार सुनील भुसारा, ॲडव्होकेट प्रशांत बोळके, सतीश पाचपुते, लकी जाधव यांच्यासह, अशी माहिती आयोजक सकल आदिवासी समाज पुसद यांच्या वतीने दुपारी 4 वाजता विश्रामगृह पुसद येथे पार पडलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आले. यावेळी सकल आदिवासी समाजाचे समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पुसद प्रतिनिधी.
दिलाय, त्याला धक्का नाही लावायचा आणि तुम्ही अनुसूचित जमातीमध्ये यायचं, येणार कशी तुम्ही? याचा अर्थ असा, प्रवर्गामध्ये यायचं, कसं येणार आहात तुम्ही? याचा अर्थ असा की आमच्या 7 टक्क्याला धक्का न लावता जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला 3% घेऊन जशाला तसं इकडे यावं लागेल.
म्हणजे आमचं 10% होईल. आणि आमचं म्हणणं आहे आम्हाला 10% करायचं नाही, आमचं 7% आहे, आमचं आम्हाला भरपूर आहे, आम्हाला काय गरज आहे तुमच्या 3%ची? आम्ही जर 3%मध्ये आमचं 7%मध्ये आम्ही समाधानी असेल तर तुम्ही तुमच्या 3%मध्ये समाधानी असले पाहिजे. कृपा करून तुमचा डबा आहे, तुमची भाकर आहे, तुमचा कोड्यास आहे, तुमचं वरण आहे, तुमचा भात आहे, तुमचं ताट आहे, तुमचा डबा आहे, तुम्हाला खायला घर वेगळं आहे, तिथंच खा. तुमचा डबा घेऊन आमच्या घरात येऊन खाऊ नका. हळूहळू यायचं, ओसरीत यायचं, हळूहळू घरभर पाय पसरायचं, हे कृपा करून करू नका, असं माझं सर्व बंजारा नेत्यांना माझी विनंती आहे, बांधवांना विनंती आहे. धन्यवाद.
परंतु आज रोजी भारतीय संविधान हे जिवंत आहे आणि त्याला कोणीही स्पर्श करण्याचा मुळीच म्हणजे अधिकार दाखवू नये. आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश किंवा त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे, या देशामध्ये ना पंतप्रधान प्रमुख आहे, ना राष्ट्रपती आहे, ना न्यायालय आहे. या देशाचं सर्वोच्च जर काही असेल तर ते आहे भारतीय संविधान. मग भारतीय संविधानच जर सर्वोच्च आहे तर आपण कुठल्याही चर्चा करणं हे काही योग्य वाटत नाही.
तालुक्यामधून, जिल्ह्यामधून बंजारा समाज हा मोठ्या प्रमाणात मोर्चे काढत आहे की आम्हाला आदिवासीमध्ये आमचा समावेश करावा आणि आरक्षण द्यावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे आरक्षण दिलेलं आहे ते हैदराबाद गॅजेट या गोष्टीची काही इथं हे म्हणजे हे नाही आहे, अनियमितता नाही आहे. कारण जर संविधान जेव्हा आपल्या देशाला अर्पण झालं तेव्हा सगळे जे काही गॅजेट गिजेट असतील ते सगळे संपुष्टात आलेले आहेत. म्हणून त्याचा अर्थ काहीतरी घ्यावा आणि हे करावं. उद्या तुम्ही म्हणाल इंग्रजांचे सगळे कायदे लागू करा, शक्य आहे का? शक्य नाही. म्हणून आमची एक विनंती आहे बंजारा बांधवांना किंवा धनगर बांधवांना की आपण जे आरक्षण मागता ते आरक्षण चुकीचं मागता. जर घटना जर आपली लागू झाली असेल तर कुठलं मागायची गरज नाही. म्हणून आम्ही 30/9 तारखेला 30/9/25 रोजी जो काही मोर्चाचं आयोजन केलं, हा मोठ्या प्रमाणात आमचा मोर्चा राहील. आणि एक सर्वात महत्वाचं की ते आम्हाला ब मध्ये टाका, क मध्ये टाका, आमचं वेगळं 3% त्याच्यात करा. उद्या हळूहळू म्हणतील की आम्हाला ते इंटरचेंजेबल करा. जसं आता आबाकडे VJNT मध्ये जे इंटरचेंजेबल, समजा एक काही काल वर्गीकरण केलं त्यांनी, इकडचा उमेदवार नाही भेटला तर त्याला ब मध्ये टाका, ब चा नाही भेटला तर क मध्ये टाका, ते असं पुढे जाऊन होऊ शकते. कारण काही कारण नसताना हे उठाव सगळा चालू केलेला आहे. आणि इथं सर्वात महत्वाचं की आमचे जे काही शासन आहे, शासनाचे जे मंत्री आहे इंद्रनील नाईक साहेब यांनी मी जर आम्हाला बंजारा समाजाला एसटीत नाही टाकलं तर मी राजीनामा देतो. शासन असं बोलूच शकत नाही, कारण जे शासन आहे ते सगळं जे काही समाज आहे, घटनेने ज्यांना काही तरतूद दिले त्याचं रक्षण करण्यासाठी शासन असतं. तर शासन असं बोलायला लागलं ते चुकीचं आहे. आम्ही त्या वाक्याचा निषेध करतो, त्यांचा निषेध करतो की हे अतिशय चुकीचं बोलले, असं त्यांनी बोलायला नाही पाहिजेत. भविष्यात त्यांच्या या आपण ज्या काही जे बोलले त्याचा त्याचा फार वाईट परिणाम होईल, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आमचे जे काही 25-26 आमदार आहे, सगळे आमदार आमच्या बाजूने आहेत. शासनाच्या म्हणजे शासनाने ठरवलंय की असं होऊच शकत नाही. ज्याला कोणाला आपले झिरवाळ साहेबांनी असं बोललं की ज्याला कोणाला जर आदिवासी पाहिजे त्याला आदिवासीच्या पोटी पहिले जन्म घ्यावा लागेल, नंतरच त्याला आदिवासी आरक्षण मिळेल. अशा प्रकारचा एक कठोर शब्दात त्यांनी त्याचा निषेध केलेला आहे अशा लोकांचा. म्हणून ते 30 तारखेचं जे काही आंदोलन आमचं आहे ते आंदोलन फार मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि तो आंदोलन करण्यासाठी शिस्तप्रिय दृष्टिकोनातून आम्ही सर्व आंदोलन करू. आणि आमच्या जे काही आरक्षण आहे ते आरक्षण कोणालाही देता येणार नाही, कारण तुम्हाला माहित आहे की अधिवेशन आपल्या जे काही संविधान आहे, संविधानापुढे कुठलाही माणूस मोठा नाही, कुठलाही मंत्री मोठा नाही, कुठलाही मुख्यमंत्री मोठा नाही किंवा कुठला पंतप्रधान मोठा नाही. संविधान हा सर्वात श्रेष्ठ आहे. संविधानाप्रमाणे आमचं आरक्षण आमचं मिळालं पाहिजे, आमचं आम्हाला राहिलं पाहिजे. या प्रसंगी मी एवढंच बोलतो. धन्यवाद.
राज्यमंत्री इंद्रनील नायकाचा आपण आदिवासी समाजाकडून राजीनामा सुद्धा मागणार आहे अशी सुद्धा माहिती आहे.
बिलकुल, कारण एक शासन करता जर माणूस म्हणत असेल की आमचं जर बंजारा समाजाला आरक्षण ST मध्ये आरक्षण नाही मिळालं तर आम्ही राजीनामा देईन, हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आम्ही त्यांचा राजीनामा मागणारच आहोत, कारण हे वाक्य शासन असं बोलू शकत नाही, त्याला शासनामध्ये राहण्याचा अधिकार सुद्धा नाही असं वक्तव्य जर कोणी मंत्री करत असेल तर. म्हणून आम्ही त्याचा राजीनामा निश्चित मागू.